टिटवाळ्यातील नागरी समस्यांवर मनसेकडून आक्रमक पवित्रा, सहाय्यक आयुक्तांकडे निवेदन देत तातडीने उपाययोजना करण्याची केली मागणी. टिटवाळा व परिसरात गेल्या काही महिन्यांपासून वाढत्या नागरी समस्यांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अप्रभाग क्षेत्रातील विविध गंभीर समस्यांबाबत सहाय्यक आयुक्त यांच्याकडे निवेदन देण्यात आले. मनसेच्या शिष्टमंडळाने अप्रभाग क्षेत्र कार्यालयात जाऊन सांडपाणी, खड्डेमय रस्ते, भटक्या कुत्र्यांचा त्रास, सार्वजनिक स्वच्छता, अपूर्ण दवाखान्याच्या सुविधांसह शहरात पसरत असलेल्या गंभीर साथीच्या आजारांबाबत सविस्तर माहिती देत तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. टिटवाळ्यातील DJ 1 आणि गायत्रीधाम सेक्टर 2 व 3 परिसरातील ड्रेनेज चेंबरमधून सांडपाणी व दुर्गंधीयुक्त पाणी योग्यरित्या निचरा होत नसल्यामुळे रस्त्यावर सतत पाणी साचलेले आहे. त्यामुळे रस्त्यावर शेवाळे साचत असून वाहनचालक आणि पादचाऱ्यांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. या भागातील नागरिकांच्या आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हा प्रश्न तातडीने सोडवावा अशी मागणी मनसेच्या वतीने यावेळी करण्यात आली. शहरातील गंभीर साथीच्या आजारांचा प्रकोप वाढत असून त्यामुळे रुग्णांची संख्या देखील झपाट्याने वाढताना पाहायला मिळते. या पार्श्वभूमीवर टिटवाळा येथील रुक्मिणी गार्डन हॉस्पिटलमध्ये रुग्णांसाठी स्वतंत्र बेड्स आणि औषधोपचार तत्काळ उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी देखील मनसेने केली आहे. यासोबतच संपूर्ण विभागात नियमितपणे धूर फवारणी आणि कीटकनाशक फवारणी केली जात नसल्याने आजारांचा प्रादुर्भाव वाढत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पटेल मार्ट परिसरातील नाल्यावरील ब्रिजवर मोठमोठे खड्डे पडले असून पावसात पाणी साचल्यामुळे त्या भागातून चालणे देखील अत्यंत कठीण झाले आहे. विशेष म्हणजे त्या ठिकाणी पादचाऱ्यांसाठी फुटपाथचीही सुविधा नाही. नागरिकांना साचलेल्या पाण्यातूनच मार्ग काढावा लागत असल्यामुळे रोजचा प्रवास जीवघेणा ठरत आहे. त्याचबरोबर परिसरात भटक्या कुत्र्यांचा मोठा त्रास असून या भटक्या कुत्र्यांनी अनेकदा रस्त्यावरून चालणाऱ्या नागरिकांवर हल्ले केल्याच्या घटना घडलेल्या आहेत. यावेळी शिष्टमंडळात मनसेचे सरचिटणीस व कल्याण पश्चिमचे माजी आमदार प्रकाश भोईर, उपशहर अध्यक्ष दिनेश भोई, विभाग अध्यक्ष राहुल कोट, इंटक पाटील, उपविभाग अध्यक्ष धनंजय पाटील, जनहित कक्षाचे जिल्हाध्यक्ष जयेश खंदारे, शाखा अध्यक्ष मिलिंद सावंत, दिनेश पाटील, विनोद पाटील, विद्यार्थी सेनेचे उपशहर अध्यक्ष रुपेश पाटील, अमित कोट, उपशाखा अध्यक्ष समीर मेस्त्री, गोविंद परमार, गटाध्यक्ष सुहास केळुसकर, मनसे सैनिक प्रदीप जाधव, भूषण शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHARASHTRA UPDATE 24साठी अजय शेलार, टिटवाळा.